नमस्कार, मी अमृता, Amruta's pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण खूप सोप्या पद्धतीने नाश्त्याच्या 2 रेसिपी बघणार आहोत, तेही एकाच बॅटरपासून. दोन्हीही बनवायला खूप सोपे आहेत आणि खायला जबरदस्त आहे, त्यामुळे रेसिपी पूर्ण पहा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपण नाश्त्यासाठीचं बॅटर कसं बनवायचं हे पाहूयात. त्यासाठी इथे मी 1 कप उडीद डाळ घेतलेले आहे. मेजरमेंट घेण्यासाठी तुम्ही कुठलाही एखादा कप किंवा वाटी घेऊ शकता.
आणि आता त्याच कपाने आपल्याला 3 कप तांदूळ घ्यायचे आहे. रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत मी, तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता. तसेच आता त्याच कपाने अर्धा कप साबुदाणा घ्यायचा आहे. आणि आता या तीनही जिन्नस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 3 ते 4 पाण्याने. हे खराब पाणी मी काढून घेते आणि अजून 2-3 पाण्याने हे स्वच्छ धुवून घेते. 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आपल्याला यात भरपूर पाणी घालायचं आहे. भरपूर पाणी घातल्याच्या नंतर आता आपल्याला यावरती झाकण ठेवून हे 5 ते 6 तास छान भिजवून घ्यायचं आहे. जवळपास 6 ते 7 तास होत आलेले आहेत आणि आपले डाळ तांदूळ साबुदाणा व्यवस्थित भिजलेले आहे. आता हे आपल्याला दळून घ्यायचं आहे. त्या अगोदर 5 मिनिटापूर्वी मी अर्धा कप पोहे भरपूर पाणी घालून असे भिजवून घेतलेले आहे. आता हे आपल्याला सर्व जिन्नस वाटून घ्यायचे आहे, दळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यात हे पोहे घालते. यातच थोडासा डाळ तांदूळ आणि साबुदाणा घालते आणि आता हे आपल्याला एकदम बारीक दळून घ्यायचं आहे. लागलंच तर थोडंसं पाणी यात घालायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल, एकदम बारीक दळून घेतलेलं आहे मी. हे मी आता दुसऱ्या भांड्यात काढून घेते आणि राहिलेले सर्व डाळ तांदूळ देखील अशाच प्रकारे बारीक करून घेते. सर्व डाळ तांदूळ मी बारीक करून घेतलेले आहे. तर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा मग थोडंसं याला फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे हलकं होतं, व्यवस्थित छान फर्माट होतं आणि नाश्त्याला खूप छान अशी जाळी येते. त्यामुळे हे आपल्याला सतत असं 3-4 मिनिट कंटिन्युअसली फेटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता यावरती झाकण ठेवून हे आपल्याला फर्मॅट होण्यासाठी 8 ते 10 तासासाठी ठेवायचं आहे. 8 ते 10 तासानंतर मिश्रण आपलं व्यवस्थित फर्मॅट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकाल फुलून खूप वरती आलेलं आहे हे. आता खूप जास्त मिश्रण झालं यात, त्यामुळे यातलं थोडंसं मिश्रण मी साईडला काढून घेते. तसेच कधीही आपल्याला जेवढा नाश्ता बनवायचा आहे तेवढंच बॅटर साईडला काढून घ्यायचं आहे आणि त्यात मीठ घालायचं आहे. राहिलेल्या मिश्रणात मीठ घालायचं नाही, म्हणजे हे मिश्रण खराब होत नाही. आता यात मी मीठ घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते.
व्यवस्थित मिक्स झालेला आहे. लगेच आता आपण नाश्ता बनवायला घेऊयात. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल.
आता या मिश्रणापासून आपण प्लेटमध्ये नाश्ता बनवणार आहोत. आपल्याला अशा सपाट बुडाच्या प्लेट घ्यायच्या आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि गार्निशिंगसाठी थोडेसे काळे आणि पांढरे तीळ असे लावून घ्यायचे आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे हे, लावायचे नसेल तर काहीच हरकत नाही, नाही लावले तरी चालेल. ॲक्च्युली हा नाश्त्याचा प्रकार बँगलोर साईडला जास्त बनवला जातो, याला थट्टे इडली असं म्हणतात, परंतु त्यासाठी स्पेशल इडली राईस वापरला जातो. आपण रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. तसेच इडलीवरती गन पावडर वापरले जाते. आपण आपल्या पद्धतीने थट्टे इडली बनवणार आहोत, तेही खूप सोप्या पद्धतीने. आता या प्लेटला असे तीळ लावून झाले की लगेच आपल्याला एका इडली पात्रात किंवा मग कुठल्याही एखाद्या मोठ्या भांड्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. भांडं असं उभं असावं, त्याला आपल्याला अशा प्रकारे सेट करायचं आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकाल. जर तुमच्याकडे थट्टे इडलीचं पात्र नसेल तर, माझ्याकडेही नाही आहे, त्यामुळे मी याला अशा प्रकारे सेट केलेलं आहे. आणि आता लगेच आपल्याला तीळ आणि तेल लावून घेतलेल्या प्लेटमध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये बॅटर भरताना आपल्याला एकदम फुल बॅटर भरायचं नाही आहे, अर्धी प्लेट बॅटर भरायचं आहे, कारण हे जेव्हा शिजतं तेव्हा छान फुलतं आणि वरती येतं. आता अशा प्रकारे बॅटर भरून झालं की लगेच ह्या प्लेट आता आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. थट्टे इडलीचं भांडं नसल्यावर आता अशी आयडिया करायची आहे. आईस्क्रीमच्या काड्या घेतलेल्या आहे मी, आईस्क्रीमच्या काड्या ठेवायच्या आहे, वरतून प्लेट ठेवायची आहे, परत काड्या ठेवायच्या आहे, परत प्लेट ठेवायची आहे. आता यावरती झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती 20 ते 25 मिनिट हे छान शिजवून घ्यायचं आहे. 20 मिनिटानंतर हे आता आपण चेक करूयात. यात आपल्याला अशी टूथपिक टाकून पाहायची आहे. टूथपिक क्लीन येते म्हणजे आपली थट्टे इडली व्यवस्थित शिजलेली आहे. तर ह्या मी खाली काढून घेते आणि थोडा वेळ थंड करून घेते. थंड झाल्याच्या नंतर ह्यात आपण डिमोल्ड करून घेऊयात. खूप सोपे आहेत या डिमोल्ड करायला. चमच्याच्या मदतीने आपल्याला याच्या साईडच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर प्लेट अशी पालथी करून आपल्याला हे इडली काढून घ्यायची आहे. किती व्यवस्थित इडली निघालेली आहे तुम्ही पाहू शकाल आणि खूप छान जाळीदार आणि मऊ आपली थट्टे इडल्या तयार झालेल्या आहे. याला खूप छान सुरेख अशी जाळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. दुसरी देखील डिमोल्ड करून घेते मी. या इडल्या प्लेटमध्ये बनवल्या जातात, त्यामुळे याला थट्टे इडली असं म्हणतात. दुसरी ही इडली आपली तयार आहे. आता या तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा सांबारसोबत देखील खाऊ शकता, खूप छान लागतात. परंतु बँगलोर साईडला या तट्टे इडल्यांवरती साजूक तूप पसरवलं जातं आणि त्यानंतर त्यावरती गन पावडर पसरवली जाते. गन पावडर म्हणजे उडीद डाळ आणि तिळाची चटणी असते, पण आपण आज शेंगदाणे आणि तिळाची चटणी ते वापरणार आहोत. या चटणीसोबत देखील या इडल्या खूप म्हणजे खूप मस्त लागतात. तुम्ही ट्राय करून पहा, खूप आवडेल तुम्हाला. आपल्याला यावरती साजूक तूप पसरवून घ्यायचं आहे. साजूक तुपामुळे याला एक वेगळीच टेस्ट येते. त्यानंतर आपण जी शेंगदाणा आणि तिळाची चटणी बनवलेली आहे ती यावरती पसरवून घ्यायची आहे. आणि आता थट्टे इडली आपली तयार आहे. किती मऊसूत आणि सॉफ्ट इडल्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकाल. शेंगदाणा आणि तिळाची चटणीची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, त्यामुळे यात मी दाखवलेली नाही आहे. तुम्ही जर ती रेसिपी पाहिली नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. किती मऊसूत आणि सॉफ्ट इडल्या तयार झालेल्या आहे तुम्ही पाहू शकाल. आणि या दिसायला जेवढ्या छान दिसतात, खायला त्यापेक्षाही भन्नाट लागतात. तुम्ही एकदा ट्राय करून पहा.
खूप आवडेल तुम्हाला. हे एकदम हलक्या फुलक्या थट्ट्या इडल्या खरंच खूप म्हणजे खूप भारी लागतात. तुम्ही आता ह्या हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा सांबारसोबत खाऊ शकता. आता आपली ही थट्टे इडली एक नाश्ता तयार आहे. आता आपण दुसरा नाश्ता कसा बनवायचा हे पाहूया. त्यासाठी आता लगेच आपल्याला एका ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. त्यात देखील पांढरे तीळ आणि काळे तीळ असे पसरवून घ्यायचे आहे. हे देखील ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर मीठ घालून बॅटर व्यवस्थित ढवळून झालं की यात असं बॅटर ओतून घ्यायचं आहे आणि ह्यात आपल्याला वाफवून घ्यायचं आहे 15 ते 20 मिनिट. याला झाकण लावून घेते मी आणि सुरुवातीला 5 मिनिट हे मी वाफवून घेते. 5 मिनिटानंतर यावरती थोडंसं लाल तिखट आणि चाट मसाला असा भुरभुरते, जेणेकरून आपला नाश्ता खूप छान दिसेल. नाश्ता छान दिसला की खाण्याची देखील इच्छा होते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला हे करायचं नसेल तर मग डायरेक्ट 15 मिनिट वाफवून घेतलं तरी चालेल. आता अजून 10 मिनिट वाफवून घेतल्याच्या नंतर यात टूथपिक घालून पाहायचे आहे. टूथपिक क्लीन येते म्हणजे आपला नाश्ता छान वाफवलेला आहे. हा मी आता काढून घेते. आता हा थंड होतो तोवर आपण यासोबतची चटणी बनवून घेऊयात.
तर चटणी बनवण्यासाठी आपल्याला मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर छोट्या वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे. थोडंसं अद्रक घ्यायचं आहे. 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. 4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. त्यानंतर 2 चमचे डाळवं घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता पाणी घालून आपल्याला याची अशी बारीक चटणी करून घ्यायची आहे. यात लिंबू देखील घालायचा आहे, त्यामुळे चटणीचा कलर चेंज होत नाही. वाटून घेतलेली चटणी मी आता दुसऱ्या भांड्यात काढून घेते. यावरती आपल्याला तडका बनवून घालायचा आहे.
तडका बनवण्यासाठी एक छोटी कढई गरम करायला ठेवली मी आणि त्यात अर्धी ते पाऊण पळी तेल घालते. तेल छान गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि एक लाल मिरची घालायची आहे. हे व्यवस्थित तडतडलं की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हा गरमागरम तडका चटणीवरती घालायचा आहे. चटणी आपली रेडी आहे. राहिलेला तडका आपण जो नाश्ता बनवलेला आहे त्यावरती घालायचा आहे. तडका घातल्याने या नाश्त्याची रंगतच वाढते, त्यामुळे तडका आवर्जून घालायचा आहे. ही प्लेट थंड झालेली आहे तर आपण याला कट करून घेऊयात. आता हा नाश्ता तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. अगदी ढोकळ्यासारखा देखील कट करून घेऊ शकता. खूप छान व्यवस्थित निघतो. तुम्ही पाहू शकाल किती व्यवस्थित निघालेला आहे तर, आणि खूप छान सॉफ्ट आणि जाळीदार तयार झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही आता या हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता. खूप म्हणजे खूप अप्रतिम लागतो आणि तडका असल्यामुळे याची टेस्ट अजूनच वाढते, त्यामुळे तडका आवर्जून घाला. तर अशा प्रकारे तुम्ही एकाच बॅटरपासून वेगवेगळ्या चवीच्या 2 रेसिपीज बनवू शकता आणि खाऊ शकता. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.